भाजपला राजकारणात पोरच होत नाहीत आणि म्हणून गद्दार मांडीवर घ्यावे लागले, उद्धव ठाकरेंचा घणाघात. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज नाशिकमध्ये सभा पार पडली आणि या सभेत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर सडकून टीका केली. विषय अनेक आहेत आणि किती विषयांवर किती बोलायचं, पण काही गोष्टींवर आवर्जून बोलणं भाग आहे. मोदीजीसुद्धा आज नाशिकमध्ये होते. आता त्यांच्या खरंच मनावर एवढा ताण पडला आहे. मध्ये कोणीतरी सांगितलं की ते झोपत नाही, झोपलं नाही किंवा पू झोप पूर्ण झाली नाही, मग डॉक्टर सांगतात की मेंदूवर परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखं बोलायला लागतात. मोदीजी, तुम्हाला कल्पना नसेल, स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेची जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि तरीही काही पावटे पावटेचा गुणधर्म तुम्हाला माहीत आहे. पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतात, असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. या पावटेंना कुठं मोठ फुटला मला माहीत नाही. इथपर्यंत मजल गेली की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र, तेलंगणाची निवडणूक आणि तेलंगणाच्या भाषणात हे मला नकली संतान म्हणाले. मोदीजी, मी माझं बर्थ सर्टिफिकेट मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाही. तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचे बाप नाही, तुम्ही ब्रह्मदेवाचा अवतार नाही. चोराच्या हातात धनुष्यबाण दिलं, पण मशाल बघा कशी पेटलेली आहे. त्यांना प्रश्न असा पडला आहे, संपूर्ण फौज मोदींच्या बाजूने आहे, भाजपची तीन पाटापासूनची मोठी भांडीकुंडी वाजणारी त्यांच्याकडे आहेत, पण तरीही ते उद्धव ठाकरेला घाबरतात, कारण जनतेच्या रूपानं माझ्याभोवती शिवसेना प्रमुख आणि माझ्या माँसाहेबांचे आशीर्वादाचं कवच आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
आज आपले मोदीजी सुद्धा नाशिकमध्ये होते. आता त्यांना खरंच मला असं वाटतं एवढा ताण पडलाय मनावर. मध्ये कोणीतरी सांगितलं की ते झोपतच नाही. आता झोपले नाही किंवा झोप अपुरी झाली तर असं डॉक्टर सांगतात की मेंदूवरती परिणाम होतो आणि लोक काही वेळेला भ्रमिष्ठासारखे बोलायला लागतात. मोदीजी, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की स्वतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची जबाबदारी माझ्यावरती सोपवली, तरी देखील काही पावटे, पावटे माहिती आहेत ना काय असतात, त्याच्या आधी एक शब्द जोडतात पण मला जोडायचा नाही. पावट्याचा गुणधर्म तुम्हाला माहिती आहे. हे पावटे आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतायत, ते शिवसेनेला जे नकली म्हणतात हे पावटे, त्यांना कुठे मोड फुटलेत माहिती नाहीत मला. आणि इथपर्यंत मजल गेले की हिंदू हृदय सम्राटांचा मी पुत्र, तेलंगणाची निवडणूक आणि त्या तेलंगणाच्या भाषणामध्ये हे मला नकली संतान म्हणालेत.
मोदीजी, मी माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये. तुम्ही कोणी ब्रह्मदेवाचे बाप, तुम्ही ब्रह्मदेवाचा अवतार तर बिलकुल नाही आहात. आणि हा महाराष्ट्र आज माझं तुम्ही सगळं चोरलत ना. चोराच्या हातात धनुष्यबाण दिलंय, पण मशाल बघा कशी पेटलेली आहे. मग त्यांना प्रश्न असा पडलाय की संपूर्णपणे देशाची फौज मोदींकडे आहे, भाजपची सगळी टिनपाटापासून मोठी भांडी कुंडी वाजणारी ही त्यांच्याकडे आहेत, तरी सुद्धा उद्धव ठाकरेला ते घाबरतात. कारण तुमच्या रूपाने माझ्या भोवती जे एक शिवसेना प्रमुखांच्या आणि माझ्या माचं जे आशीर्वादाचं कवच आहे, हे मोदी तुम्ही काय तुमच्या कित्येक पिढ्या राजकारणात मी बोलतो, मी वैयक्तिक कोणाचं काढत नाही, कारण राजकारणामध्ये भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतानं म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.